आफ्रिकामा, चीनमा वगैरे वगैरे वगैरे, मलेशिया, थायलंड वगैरे. असं एक कोणीतरी समाजमा इंटरनॅशनल व्यक्तिमत्व आहे, आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व. आणि तो आपला सारखाच आपला म्हणजे बसस आई बट असणं वाजता खूप आनंदी गोष्ट आहे की आपण पैसा विषय दूर म्हणजे समाज म्हणून एकत्र राहणं. त्यामुळे मी जगदीश भाऊनं आपलं या गावामध्ये स्वागत करत नाही. आणि तीन चार गावी लागणे या वर्षाले. <laughs> तर विषय असा आहे की आपले एकत्र यायला कारण लागस. वाल्मिकी जयंती एक वेळा कारण आहे ना, नाही ते फक्त कोणा मौतमा, कोणा लगीनमा, कोणा जावडमा असा आपण एकत्र. आणि तो बी काय नाही हो, तो म्हणा साला जास्त केली होती. नाही हो, त्यांना कुरापत्या है ना. समाज म्हणून या जिल्ह्यामध्ये जर का टिकाणं होई, तर आपले एकत्र यायला कारणे पाहिजे. आणि त्या एकत्र यानंतर सुद्धा आपण आपली प्रवृत्ती काय दाखवायला पाहिजे माहिती का? मी धुळ्याला काही वर्ष नोकरीला होतो, तर त्या धुळ्यामधला लोक सांगत, "भाऊ, तुम्ही कुणबी पाटील आहेत का?"
हॅलो.
ते पुस्तकी लेवायला जाऊन दाखल पण मी शाळा ना.
हॅलो, लावा, तो मीटिंग चालू आहे,
तो म्हणे, "તમે ગુજર છે કે?" या जिल्हामा आपला पोऱ्या इतला सक्षम व्हायला पाहिजे की त्याला नाही, तुम्ही कोई आहेत का भाऊ, असंच म्हणायला पाहिजे. आई कोईसनी प्रतिमा निर्माण व्हायला पाहिजे. आणि असं समाजकार्य आहे, है ना? जो तो देखा, ज्याला कोणी चैन खावाळच नाही, आपले आपला पद्धतीनेच कमावणं आहे. पण समाज म्हणून या जिल्हामा जो त्रास होई राहणार आणि समाज म्हणून आपण ज्या असताना आपण ज्या खोटं म्हण राहणार, देखा, मी तो स्पष्ट म्हणस जगदीश भाऊ, माय स्पष्ट मत आहे त्या विषयावर की आपण स्वतःला आदिवासी जरी नाही म्हणली तर तरी आपण टोकरे कोळी म्हणजेच आदिवासी. आपण टोकरे कोळीच म्हणले वाना म्हणजे कोणी भांडण ना उपाध्या नाही भाऊ. आमले टोकरे कोळी सर्टिफिकेट पाहिजे, आमले भिलना सर्टिफिकेट नाही पाहिजे, आमले पवारांना सर्टिफिकेट नाही पाहिजे, आमले टोकरे कोळीच पाहिजे. आता म्हणतो तुम्ही खोटा आहे, तर विषय फक्त राग आठे येस, तुम्ही आमले खोटा म्हणणारा कोण? काय की माले म्हणा बापना मा माहिती, आजोबाना पंजोबाना खापर पंजोबाना, आणि तुला जर विचारा ना भाऊ, तर कदा कदा नाव जात नाही. तर आमले खोटा म्हणणारच नाही. आमला भाट आहेत, आमने वंशावळ आहे, आमना पुरावा आहेत. पण प्रॉब्लेम काय आहे की शासनाला 9.5% निधी टोकरे कोळ्यांपर्यंत पोचू द्यायचा नाही, म्हणून हे खोटे आहेत, हे खरे नाही आहेत. मग ठीक आहे, आम्ही खोटं आहेत ना, मग आमनी 60 लाख संख्या मायनस करी टाका. आणि 60 लाख आहेत महाराष्ट्रमा, ज्या या 1 कोटी 20, 1 कोटी 5 लाख आहेत ना, त्यामा 60 लाख नुसतं ठाकूर कोळी आहेत अल्बा, है ना? मग आमले काय टाका, तर त्यावर तर 3.5 टक्का, 3.5 टक्का मंत्रालय भेटाव नाही, साहेब मंत्री नाही राहत मग पुढे या ना पुढे महामंडळ आहे छोटंसं. तर त्यामुळे कोईसी 60 लाख काढले, आम्ही वेगळं, आम्ही 60 लाख असं वेगळी मंडळ स्थापन करायला होतं ना, मग ते बी होऊ देवा नाही. 9.5% पुरा लेवाना आहेत आणि 45 लाख लोक या 60 लाख रुपये पैसा देवाना आहेत.
हा प्रॉब्लेम आहे. मग जर का हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर काय पाहिले? तर तुमले कायदा, आपले कायदा माहीत पाहिजे. अरे कुवर परिवार 40-45 घर आहेत, एक कुवरना कास्ट सर्टिफिकेट नाही आहे ना एक ना, तर 45 परिवार असेल लाभ भेटी, ते 45 गुणिले करल्या तुम्ही, मग एक एक घर मग 4-4, 5-5 हजार खाऊ दिसते. तर तो आपला मेन मुद्दा आहे. जर का तुम्हाला पण आरसा राही ना आणि तुम्ही स्वतःला वैकिल की आम्ही वाघ आहेत, तो विषय संपला, कोणीच आपला मार खाली वाहू नाही. तर ते काम खूप महत्त्वाचं आहे आपला वास्ता. आणि काय आहे की या नावाचं ज्या ज्या यंत्रणा आहेत, एखादं सेतू केंद्र पाहिजे, सेतू केंद्राला फॉर्मलेस नाही, मग आपला पुरावा पाहिजे ना. आणि आऊ लढा लढत लढताना जे 10 ऑगस्ट 2009ले घडणं, शहीद भटूभाऊ आपला पैन ग्यात, आपला युद्ध माईन त्यास शहीद होईनात आणि त्यासनी जयंती याच महिनामा आहे 10 ऑगस्टले. तर तुमले बडा असेल, मी हात पाय जोडून विनंती करत भाऊ सोने, तुम्ही 10 ऑगस्ट वडाळीले भेट देवाले जरूर. अहो एक मुद्दा आहे ना. त्यानंतर ना भाग असा आहे की देखा, आपण जगत असताना आपले बठा प्रकारना व्यक्तिमत्व जवळ ठेवाना. आपला मित्र एक जय भीम जरी पाहिजे, एखादा बावन बी पाहिजे, एखादा मारवाडी पाहिजे, एखादा मुसलमान बी पाहिजे. या पोरीसना तुम्ही वावरी देखा कसं राहतात, है ना. जर का मुसलमानना पोऱ्या गॅरेज नोकरी लागना, काम कराले मजूर म्हणून, 4 वर्ष स्वतःनी गॅरेज असताना, है की नाही?
बरोबर.
जर का आपला पोऱ्या एखादा किराणा दुकान लागणार तर त्या 4 वर्ष किराणा दुकान पाहिजेलच पाहिजे आपले. मग त्या नावाचा काय मदत करता येईल समाज म्हणून जे काय करता येईल त्यानंतर तर स्टार्टअप म्हणतात, स्टार्टअप इंडिया है ना, छोटा छोटा मजुरी ते. तर आपण मेहनत करणारे लोक आहेत. आपले झालं 1995 पाहिजे दावी मार, आज म्हणजे 25वी लागणार इथला 30 वर्ष मा आपले दावी मार, पण आपण नाही समजून द्यास नावरी आपला रोटी बिटी व्यवहार टिकना. आम्ही जर कोणी पै गई जर का देईल तर माझे समाज नाराज होतील, असं पॉलिटिकल गणित बिघडत. आणि बहुत तोच प्रॉब्लेम तुमच्या गुजरातमध्ये नाही आहे, म्हणून ते सर्व तुम्ही एकत्र आहात.
नाही आहे ना.
हां, तर आऊ जो प्रॉब्लेम आहे याला आपले आपले लढणं पडी. आणि काय की कायदा इतला सक्षम आहे. आता आपला त्या सावळे साहेबना पूर्ण निकाल लागना, लोहर आणि टोकरे कुडिया एकच आहेत, या भरपूर निकाल लाग्यात. अर्थात जोपर्यंत तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट फॉर्म तुम्ही लढावत नाही ना, तोपर्यंत समजावून नाही सगळं हायकोर्टमध्ये कसं जाणं पडत. आणि हायकोर्ट काही नाही, 5,000 10,000 ना वरती खर्च लागच नाही. पण आपल्या लोक इथले घाबरायला ठेवले, हायकोर्ट म्हणजे काय बापरे, कैलास पर्वत चढता यावं नाही. हाय पर्वत म्हणजे का सीता खाई का मरले सुद्धा हायकोर्टमध्ये असं ते अशी काही नाही. हजारो वकील आहेत, वकील काय नाही तो तुम्ही फाईल गेला ते आपल्या मागे मागे फिरतात. तर सांगण्याचा अर्थ असा आहे की की आई जे युद्ध आहे, आई युद्ध खूप कठीण नाही आहे. आम्ही जर का एकत्र होऊन तर सर्व शक्य आहे. मग जो प्रांताधिकारी आपले उभं नाही करे, ते प्रांताधिकारी विचार करणं पडस. तो प्रांताधिकारी की तुमचं अमुक अमुक निमित्त तुमचं नाकारण्यात येत आहे, कारण त्यांनावर पॉलिटिकल प्रेशर आहे. आणि आवच पॉलिटिकल प्रेशर दूर करण्या वास्ता मी स्वतः खासदारकीले उभा राहीन, है ना. आमच्यामुळे तुम्ही पडू शकतात आणि आमच्यामुळेच तुम्ही जिंकू शकतात. आई गणित आखाणं होतं, परंतु काही आपला त्या तोड्या पीर साहेब मला एखादं काम दिदी, रस्तानी गटरनं बांधानं काम दिदी, 10-15 लाखनं काम दिदी, अशा गण तोड्या पीर त्यांना पायावर लोटांगण घालतात त्यासना, है ना. पण कोईसनी जर का आपलं अस्तित्व लढाई लढानी वई, तर आजना विचार कराना नाही, येणारा पिढीनं जर का विचार कराना वई, तर विचार करणा पडे की मी आज कोणता पाऊल पुढे उचलू. हां, ठीक आहे. अहो, काही निर्लज्ज असेल तर जाहीर समर्थन करा की हा, साहेब, आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत. मग तुम्हाला बाप कोई होता का पाडी होता? है की नाही? एकदम ओपन आहे म्हणा, एकदम रोखठोक बोलास मी. अरे, माले मतदान कर म्हणून राग नाही हा. समाजने व्हॅल्युएशन अधिकारी समोर पाहिजे होतं की तुझा बदली कर, तुझी पण बदली मी करू शकतो. माझाही समाज इथं जिवंत आहे. आणि ठीक आहे, आपण पॉलिटिकल साक्षर नाही आहेत आज, पण आपले राजकीयदृष्ट्या शिक्षण लेणं पडावे. म्हणून भाऊ जसं शहरना उपाध्यक्ष होईनात, गोपाल जसं सचिव आहे, है ना, आणि तुम्ही बडा पक्षासमा कामे करा, जे समाज एक लागा. आता येस मी वाल्मिकी जयंतीवर, महर्षी वाल्मिकी जयंतीना नाव थेन, रामना नाव थेन, या गल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत ज्याची सरकार आहे, त्यासले माहिती आपण कितला खरा आहे, कितला खोटा आहे असं, है ना. अहो, या देशमा हजारो नद्या आहेत. या देशमा चारी बाजूला, तीन बाजू समुद्र आहे, एक बाजूला हिमालय आहे. या देशमा कोई राहते ना मग जास्त. जडे समुद्र तडे कोई, जडे नदी तडे कोई आहे ना.
कोई आहे ना, बरोबर आहे.
लक्षमा ल्या, तर आपण मुसलमान जास्त आहेत या देशमा. जे एकच समाज आहे ना मुस्लिम, ज्या माझ्या जाती सय्यद, पिंजारी, लोहार, सुतार बनायचेच मावी, तर ज्या 20 कोटी आहेत ना, तर कोई 25 कोटी त्या देशमा. पण 25 कोटी या कोईसनं जाय या नेहमी एखादा उंदीरीने फाडी जा. मग काही जात बरं नियोजन आपलं. भाई, जाये विनानं काम, हिम्मत मामा, लक्षमा ल्या, हिम्मत मला वाढवायचं कसं हिम्मत निकुमले, है ना? कोणता नेत्याला नाही घाबरणा, मना संगे रात दिन फिरणा. कोणता नेतावर आमनी दुकान नाही चालत आपली, है ना? लक्षमा ठेवा, जोपर्यंत तुम्ही आणि तुमना जातनं रक्तनं उबलाव नाही आणि रक्तना कोण तुम्ही दावत नाही, मग कसं की म्हणतात ना की भाई, बनिया का दिमाग और मियाँ भाई की डेअरिंग, है ना, कोली का दिमाग और कोली की डेअरिंग कुठी चालत या जिल्हामा? मी सांगा तुमले, एक होई जावा फक्त एक दिन आणि एक होई ताकद दावा. वाल्मिकी जयंती आपलं शक्ती प्रदर्शन आहे, पॉलिटिकल शक्ती प्रदर्शन आहे. राहू द्या ओपन सांगा, आई आमनं राजकीय शक्ती प्रदर्शन राहील. गणपती बसाळा आमनं राजकीय शक्ती प्रदर्शन राहील. काही घाबरा नाही कोमले, साधा मी बिलकुल 24 तास रिकामा आहे आते. मी बी दुकान मांडीन बसावे यार.
हा, तर जिल्हा भाऊ, माझं असं म्हणणं आहे, जिल्हा कमिटी स्थापन करू आपण.
बिलकुल.
तालुका कमिटी स्थापन करू, गावाची पण कमिटी स्थापन करा तुम्ही, है ना? मग ते पैशांचं नियोजन भाऊ जर विचार करा ना का जिल्हामा एकला करले वाल्मिकी जयंती, पण तसं नाही, बटा कर नाही, एक एक रुपया पाहिजे आपल्या त्यांना विचार करा. तर मी विनंती करस की येणारा कार्यक्रममा तुम्ही येणाऱ्या पिढीनं वाजता टाइम द्या, समाजले टाइम द्या. त्या समाजले आज टाइम दिला तर समाजनं उज्ज्वल भविष्य 100% होई. एवढं सांगत जय जय भीम, जय वाल्मिकी, जय आदिवासी.